नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा मुरमुऱ्याच्या चिक्क्या. इथे मी ह्याच वाटीने मुरमुरे घेतलेत 3 वाटी आणि 1 वाटी गूळ घेतला. इथं असं ह्यो पण गूळ घेतला मी थोडासा, म्हणजे चिक्की आपली चांगली बनल. आता हे मुरमुरे मी चांगले चाळून घेतलेत, नीटबीट करून घेतलेत, का कचरा बिचरा असला का निघून जाईल. आता हे मुरमुरे पहिले मी भाजून घेणार आहे थोडंसं. आणि इथं परातीला बघा तूप लावून घेतले, म्हणजे आपण चिक्की बनवू ना ती चिक्की डायरेक्ट याच्यात आपण काढून घ्यायची लगेचच. तर म्हणून पहिले हे काम करून घ्यायचं, तूप लावून घ्यायचं परातीला. तुम्ही कशात पण बनवा, जसं पराती ते ट्रेमध्ये आहे तसं. इथे मी परात घेतली आहे. इथं बघा मी कढई मोठीच घेतली आहे ताकी मुरमुरे आपल्याला चांगले असं भाजता यावं. असं चांगलं सगळीकडे असे पसरून भाजले जातील एकसारखे. आणि गॅस कमीच ठेवला आहे मी, बस आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे मुरमुरे, म्हणजे खायला चिक्की एकदम मस्त खरपूस लागते. आणि लय आवडीची चिक्की असते सगळ्यांच्या, लहान मुलांना पण लय आवडते चिक्की. हे बघा हलकेसे मुरमुरे भाजले, बस अजून थोडेसे भाजायचे आहेत मला, अजून थोडंसं बाकी आहे. चांगलं आपण भाजून घेऊ मस्त मुरमुरे. मुरमुरे असे चांगले भाजले की चिक्की पण लय मस्त लागते असे खायला, आणि लगेच असे तुटते पण, कडक पण होत नाही मग. हे बघा मस्त भाजून घेतले बघा मुरमुरे पण मी. आता मी ह्याला त्याच कढईत काढून घेते ज्याच्यामध्ये मी घेतले होते याच्यामध्ये, आणि आपण थंड होऊ देऊ. आता हे काढून घेते बाहेर. हे बघा इथं कढईमध्ये मी आता 2 चमचे लहान तूप टाकून घेतले आणि गुळ पण आता आपल्याला चांगला असा तोडून घेतला आहे गुळ असा मिनी, म्हणजे तो लवकर विरघळला जातो. आणि याच्यात पाणी टाकायचं ना आपल्याला, पाणी टाकलं का मग लय टाईम लागतो गुळाला शिजायला. हे बघा आता आपण हा गुळ चांगला आपण मिक्स करून चांगला विरघळून घ्यायचा, म्हणजे चांगला शिजवून घ्यायचा आपल्याला, ताकी आपली चिक्की चांगली बनली जाईल. गुळ असा हलकासा नितळलाय बघा, आणि आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे गुळ. जसं गुळ आपला चांगला शिजला का मग चिक्की पण मस्त बनले जाते, सेट होते चांगली. आणि आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे गुळ. हे बघा हलकासा नितळलाय गुळ. हे बघा गुळ पण चांगला असा पूर्ण बघा नितळला गेलेला आहे, चांगला एकदम चांगला शिजवला आहे मी. आता आपल्याला सतत उलतेने आपल्याला असं मिक्स करत राहायचं, नाही तर काय ना कढईला असं जळल्या जाईल, असं गुळ खाली लागला जाईल, म्हणून गॅस कमीच ठेवला आहे मी. सतत आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. हे बघा असंच. हे बघा इथं वाटीत पाणी घेतलं आहे बघा मी थोडंसं. आता आपण चेक करून बघू, जर आपण वाटीत गुळ टाकला आणि तो इकडं तिकडं पसरला तर समजायचं आपला गुळ अजून तयार नाही झाला. हे बघा असं इकडं तिकडं असा पसरला का बघा. हे बघा आपला गुळ एकदम सेट झालेला आहे चांगला. हे बघा कुठं पसरला नाही काय नाही, जसं तिथं आहे तिथंच आहे. हे बघा आता अजून थोडंसं आपण याला शिजवून घेऊ चांगलं. चांगलं आपलं तयार झालेला आहे बघा गुळ पण, गुळाचा पाक म्हणा काय म्हणा. हे बघा आता इथे मी गॅस बंद केलाय. आता सोडा टाकायचा आपल्याला, थोडासा टाकायचा, जास्त नाही टाकायचा, बस असं चिमूटभर टाकायचा आहे. आणि सतत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं चांगलं, म्हणजे मस्त आपली चिक्की पण एकदम चांगली होते. हे बघा आता सतत आपण मिक्स करून घेऊया.
आणि गॅस बंद केलाय, बंद करूनच टाकायचं बघा सोडा. हे बघा चांगला असं मिक्स करून घेतलंय बघा मी. थोडाच खायचा सोडा टाकायचा, जास्त नाही बघा. गुळाचा कलर पण चेंज झालाय असा. आता याच्यात आपण भाजून घेतलेले मुरमुरे टाकायचे थोडे थोडे करून आणि सगळं असं मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळीकडे लागलं जाईल असं. हे बघा सगळं थोडं थोडं करून टाकून घेणार आहे याच्यात. आता आता अजून उरलेलं टाकून देते. चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा चांगलं असं मिक्स करून घेतलंय बघा मी. आता इथे प्लेटमध्ये मी तूप लावून घेतलंय, लगेच याच्यात काढून घ्यायचं, नाही ते याच्यामध्ये ते सट होऊन जाईल असं. बघा त्याच्यात टाकून घेते, जसं पाहिजे तसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. सगळं आपण प्लेटमध्ये टाकून मग याला पसरून घेऊ आपण. असं मी सगळीकडून पसरून घेणार आहे एकदम टाकून असं. हे बघा असं टाकून मी सगळं असं पसरून घेतलं बघा. गिलासाला तूप लावून घेतलं होतं, गिलासाने असं पसरून घेतलं सगळीकडं. आणि थोड्या वेळाने मी याला कट करून घेणार आहे. तर याला असं ठेवणार आहे, हात लावणार नाही, असंच ठेवते. हे बघा आता याला मी असं फक्त असं हे करून घेणार आहे, निशाण करून घेणार आहे सुरीनी, म्हणजे आपल्याला नंतर चिक्की बरोबर कट करता येईल. सगळीकडून आपण असं कट करून घेऊ, म्हणजे आपल्याला चिक्की बरोबर परफेक्ट कट करता येईल, जेवढं पाहिजे तेवढी. हे बघा आता सगळीकडून असं मी सुरीने निशाण करून घेतलेलं आहे, म्हणजे कट करून घेतलं आहे. आणि याला आपण अर्धा एक तास असं ठेवायचं आहे, मग चांगली चिक्की सट होईल आणि मगच काढून घ्यायचं आहे. हे बघा मस्त बनवून तयार झाले बघा मुरमुऱ्याच्या चिक्क्या. तुम्ही जर असं चौकोन भांडं घेतलं त्याच्यात मस्त कट करता येईल. मी असं गोल प्लेट घेतली होती म्हणून अशा मोठ्या मोठ्याच कट केल्या आहेत मी. व्हिडिओ आवडले तर लाईक नक्की करा.